पी एस ए पी प्रोफाईट हे टोमॅटो पिकासाठी एक वरदान आहे. पिकातील ताण कमी करून आंतरिक ताकद वाढवणारा आपला प्रोफाईट हा जगातील एकमेव रिसर्च मॉलिक्युल असल्याचे सिद्ध झाले आहे. पी एस ए पी प्रोफाईटमुळे 50% पर्यंत उत्पादनात वाढ होते व औषध खर्चात 50% पर्यंत बचत होते. पी एस ए पी प्रोफाईटमुळे टोमॅटोची पिके जोराने व जोमाने वाढायला लागतात. सेटिंग उत्तम होते, पाने लांब, रुंद, हिरवीगार होतात, तसेच फांद्या वाढतात. टोमॅटोला भरपूर फ्लावरिंग येते, टोमॅटोला रंग येतो, टोमॅटो फुगून आकार एकसारखा होतो, तसेच तोडालगत उत्पादनात भरघोस वाढ होते. A1 गुणवत्तेमुळे टोमॅटोला अधिक भाव मिळतो. पी एस ए पी प्रोफाईटमुळे पिकांवरील ताण कमी होऊन टोमॅटोची प्रतिकारशक्ती वाढते. टोमॅटोमध्ये व्हायरलमुळे होणाऱ्या बोकड्या, पानाचा चुरडा-मुरडा, करपा, कूज इत्यादी रोग सहसा येत नाही. रोग व कीड आल्यानंतर दिलेल्या औषधांना प्रतिसाद देऊन पी एस ए पी प्रोफाईटची पिके लवकर रोगमुक्त होतात. अशा परिस्थितीमध्ये पी एस ए पी प्रोफाईटचा एखादा दुसरा स्प्रे कॅप्टाफ ह्या बुरशीनाशक सोबत द्यावा. प्रोफाईटचे 6 ग्राम प्रति लिटर प्रमाणे द्रावण तयार करून फवारणी दर 8 दिवसांनी शेवटपर्यंत घ्यावी. 150 ते 250 लिटर द्रावण प्रति एकर फवारावे व एकरी 2 किलो पी एस ए पी ड्रीपमधून 15 दिवसांच्या अंतराने शेवटपर्यंत द्यावे. दिलेल्या शेड्यूलप्रमाणे फवारणी घ्या. टोमॅटोच्या भरघोस उत्पन्नासाठी नक्की वापरा आपल्या ईशा ॲग्रोचे प्रोफाईट आणि पी एस ए पी. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9372618677.